नमस्कार, मी सारिका, sachi one marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. हरभऱ्याची डाळ न शिजत घालता, न पुरण वाटता आज आपण झटपट अतिशय नवीन पद्धतीने आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही पुरणाची पोळी तयार करणार आहे. आता जवळच होळीचा सण आला आहे. या सणाला तुम्ही या पद्धतीने पोळी नक्की बनवून बघा. अतिशय साधी सोपी रेसिपी तुम्ही बघू शकता, मस्त अशी सॉफ्ट तयार झालेली आहे. आतून तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्याला लेअरसुद्धा पडलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, बघूनच तुम्हाला कळेल की पुरणाची पोळी आणि आपण डाळ शिजवून जशी पोळी करतो अगदी सेम तशीच आहे, सेम चवीलासुद्धा लागते. फक्त येथे डाळ शिजवून घ्यायची नाही, पुरण बारीक करायचं नाही. अगदी झटपट नवीन पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न घालवता ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक जाड बोडाची स्टीलची कढई घेतलेली आहे. याच्यामध्ये दोन कप आपण बेसन घालून घेणार आहे. आता तुम्ही कढईमध्ये हे बेसन परतून घ्या किंवा ह्याच्यामध्ये घ्या, पातेल्यामध्ये घ्या, पण फक्त ते जाड बुडाचं असायला हवं. बघा इथे मी दोन कप हे बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि घरी डाळ दळून आणलेले बेसन पीठ आहे. तुम्ही विकतच्या बेसन पिठाचं करणार असाल तरीसुद्धा चालेल. अतिशय मस्त झटपट इथे इथं पुरणाची पोळी तयार होती. कुणालासुद्धा कळतसुद्धा नाही की हे पोळी कशी बनवली आहे. तर तुम्ही म्हणा की ताई पारंपरिक पद्धतीचीच पोळी आम्हाला आवडते. बरोबर आहे, पारंपरिक पारंपरिक पद्धतीचीच पोळी सगळ्यांनाच आवडत असते आणि तीही पद्धतसुद्धा खूप चांगलीच आहे. तरी आपल्यालासुद्धा कालांतराने बदलावं लागतं आणि आपण आपल्याकडे जर वेळ नसेल तर आपण अशी झटपट ही सणाला पुरणपोळी तयार करून घेऊ शकतो. अतिशय मस्त अशी ही साधी सोपी रेसिपी नक्की तुम्हाला आवडेल. नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. पुरण इथे चांगलं दोन ते तीन मिनटं मंद गॅसवरती परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अजिबात इथे वाढवायची नाही. जोपर्यंत बेसनला छान हलकासा थोडासा रंग चेंज होत नाही तोपर्यंत हे बेसन आपण इथे भाजून घेणार आहे किंवा परतून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे हे बेसन सगळीकडनं मी ते परतून घेतलेलं आहे. इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर तुमचं बेसन खाली लागेल आणि पोळीलासुद्धा करपट असा वास येईल. यासाठी तर छान परतून आपलं झालेलं आहे. साधारण तीन ते चार मिनटं मला हे बेसन पीठ परतायला लागलेलं आहे. बेसन पिठामध्ये कुठेही गाठ किंवा गुठळी राहिलेली नाही. आता या स्टेजला आपण एक चमचा याच्यामध्ये तूप घालणार आहे आणि तूप घालून हे बेसन पीठ परत थोडंसं परतून घेणार आहे. तीन ते चार तूप येथे चमचे तूप लागतं. तूप घालणं गरजेचं आहे कारण कच बेसनचा जो कच्चापणा आहे तो निघून जाण्यासाठी. या पद्धतीने तूप घातलं तर याचा कच्चापणा निघून जातो आणि बेसन पिठाचा अजिबात असा वास येत नाही. बघा याप्रमाणे ते परतून झालेलं आहे. शेवटी म्हणजे पहिल्यांदा सुरुवातीला एक चमचा आपण इथे तूप घालून घेणार आहे आणि तूप घालून छान हे बेसन परत परतून घेणार आहे. सुरुवातीचे चार ते पाच मिनटं आणि नंतरचे दोन ते तीन मिनटं असं तूप घालून हे आपण बेसन पीठ परतून घेणार आहे. साधारण चार चमचे इथे मी तूप वापरलेलं आहे. सुरुवातीला दोन चमचे वापरलेले आहे. हे सगळं परतून घेणं गरजेचं आहे. तुपामुळे त्याला थोडासा ओलसरपणा येतो.
आता पुढे पण खूप महत्त्वाची एक टिप्स आहे आणि ती टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा तर तुमची पोळी अजिबात बिघडणार नाही. साधारण चार चमचे तूप घालून मी हे बेसन पीठ छान परतून घेतलं आणि दोन कप बेसन पिठासाठी त्याच कपाने मी ते कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही गूळ बारीक करून घेऊ शकता किंवा किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, पण गूळ खूप बारीक करणं गरजेचं आहे. याप्रमाणे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुपामुळे थोडंसं बेसन ओलसर होतं आणि गूळ घातल्यानंतर हे बेसन पीठ हळूहळू याला पाणी सुटतं आणि एक जीव होतं आणि मिक्स होतं. तुम्ही बघत असाल तर तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की बेसन पीठ थोडं थोडं सैलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्या सुरुवातीला तुम्हाला गाठी दिसत असतील पण अजिबात नाही. नंतर हळूहळू ह्याच्यात पूर्ण याला पाणी सुटतं. अगदी एक मिनिटभरानंतर बघा गुळाला छान पाणी सुटलेलं आहे आणि आपण तूप घातल्यामुळे हे आणखी थोडंसं सैलसर झालेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मध्यमच ठेवायची, अजिबात वाढवायची नाही, नाहीतर बेसन पीठ करपू शकतं. छान येथे परतून झालेला आहे या पद्धतीने बघा. अशा प्रकारे गुळालाही पाणी सुटलेलं आहे आणि सगळीकडनं हे बेसन पीठ परतून घ्यायचं. एक मिनिटभर तर याला छान असं याच्यामध्येच परतून घ्यायचं. आता आपण पुरणाची पोळी नेहमीच त्या त्याच पद्धतीने करत असतो, कधीतरी ह्या पद्धतीने सुद्धा करून बघा, झटपट होणार आहे. डाळ जोपर्यंत आपली शिजायला वेळ लागतो तेवढ्या वेळात आपली ही पुरणाची पोळी तयार होते. याच्यावरती एक झाकण एक ठेवून एक ते दोन मिनटं ह्याचं छान वाफ काढून घ्यायची. बघा याप्रमाणे बेसन छान हे झालेलं आहे, पुरण छान तयार झालेलं आहे. अगदी नेहमी आपण पुरणाचा वास सुटतो अगदी तसा सुटलेला आहे. याला एका ताटामध्ये थोडंसं तेल लावलं आणि हे पुरण काढून घेणार आहे मी येथे. तर अतिशय झटपटीत आणि साधी सोपी रेसिपी आहे. ज्यांना पुरणाला पोळी येत नसेल किंवा पुरण बिघडत असेल तर त्यांनी नक्की ही टिप्स फॉलो करा. नक्की त्यांची पुरणपोळी अगदी शंभर टक्के आपल्या नेहमीच्या पोळीसारखी होईल, अजिबात वेगळीसुद्धा वाटणार नाही. बघा इथे पुरण तुम्ही बघू शकता ताटामध्ये किती मस्त तयार झालेले आहे. आपण ज्याप्रमाणे पुरण परतून घेतो डाळ शिजवून अगदी सेम तसंच इथे तयार झालेलं आहे. तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हे पुरण इतकं सॉफ्ट तयार झालेलं आहे, तर आपल्याला डाळ शिजवायची गरज पडली नाही किंवा आपल्याला हे पुरण वाटून घ्यायची सुद्धा गरज पडली नाही. पुरणाची पोळी करायचं म्हणलं की बराचसा पसारा पडतो आणि बराच वेळ आपला त्यात जातो. तर अशा पद्धतीने झटपट ही पुरणाची पोळी तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार करून घेऊ शकता, कितीही मोठ्या प्रमाणात. बघा बेसन पीठ तर किती सॉफ्ट तयार झाले, म्हणजे सॉरी आपण पुरण किती सॉफ्ट तयार झालं आहे बघा तुम्ही, अतिशय मस्त तयार झाले. थोडंसं हाताला तूप लावायचं आणि हे छान मळून घ्यायचं. याप्रमाणे अगदी आपलं पुरण होतं तसं सॉफ्ट तयार झालेलं आहे. डाळ एका दिवशी आपल्याकडनं बऱ्याच वेळेस कुकरमध्ये आपण डाळ शिजवतो ती शिजत नाही आणि पुरणसुद्धा मोठं होतं. तशा त्या गोष्टीत आता अजिबात टेन्शन घेऊ नका आणि या पद्धतीने ही पोळी नक्की बनवून बघा. जसं जसं गार होईल तसं तसं हे घट्ट होतं आणि अगदी आपल्या पुरण आपण ज्याप्रमाणे वाटून घेतो अगदी सेम तसंच हे पुरण तयार होतं.
आहे ना साधी सोपी रेसिपी. आतापर्यंत तुम्ही ही रेसिपी कुठं बघितली नसेल, केलीसुद्धा नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल. अगदी या पद्धतीने एकदा पुरणाची पोळी करून खाऊन बघा. तुम्ही कधीही झटपट अगदी कुठल्याही सणाला याच पद्धतीने पुरण तयार करून पोळी नक्की बनवाल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. बघा किती मस्त सॉफ्ट असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तुम्हाला मी ह्या व्हिडिओ हे पुरण जवळून दाखवते आहे का कुठं डाळ राहिली शिल्लक म्हणायला नको किंवा हे डाळ वाटायला खूप वेळ लागतोय, थंड झाली डाळ म्हणून वेळ वाया जातोय असंही होत नाही. झटपट होणारी ही पुरणाची पोळी आपली इथे पुरण तयार झालेले आहे. तर इथे मी ही सॉफ्ट अशी भिजवून कणिक ठेवली होती, तुम्ही बघू शकता. आपण नेहमी ज्या पद्धतीने पुरणासाठी पुरणपोळीसाठी कणिक भिजवून घेतो अगदी सेम तशीच घेतलेली आहे. अगदी सॉफ्ट पातळ अशी सॉफ्ट मळून घ्यायची याप्रमाणे. आता ही पोळी मी तुम्हाला लाटूनसुद्धा दाखवणार आहे, ह्यासाठी व्हिडिओ शेवट पण बघा. हा व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नक्कीच या सणाला येत्या येत्या होळीच्या सणाला अशा प्रकारे पोळी बनवून बघा. मस्त अशी सॉफ्ट कणिक झाली आहे, छान मळून घेतलेले आहे परत एकदा. आता इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि कणिक घेते आणि एक छोटासा गोळा काढून घेते कणकीचा. आता इथली इथून पुढे नेहमी आपण ज्या पद्धतीने पोळी तयार करून करतो लाटून अगदी पुरण भरून अगदी सेम तसंच करायचे आहे. ही पुरणाची पोळी टम फुगते, आतमध्ये मस्त असं पुरण हे होतं, कुठेही सुद्धा कडक होत नाही किंवा आपल्या नेहमीच्या पोळीसारखी नरम सॉफ्ट तयार होते. तर तुम्ही कितपत ही पोळी लाटता त्याच्यावर सुद्धा आहे. माझ्यापेक्षा ही सुंदर पोळी लाट तुम्हाला येत असेल, आमच्याकडे जास्त पोळी केली जात नाही. बघा अशा आता अशा प्रकारे हे छान असं आपण उंडा करून याच्यामध्ये पुरण भरून घेणार आहे. कुठलाही जास्त पसारा न पडता न डाळ शिजवता साधी सोपी रेसिपी आहे. बघा इथलं मी थोडंसं पुरण काढून घेतलं आहे, याप्रमाणे गोळा करून घ्यायचा याप्रमाणे. अतिशय मस्त मस्त सॉफ्ट असं हे पुरण इथे तयार झालेलं आहे. या उंड्यामध्ये घालून घेऊया आणि आपण ह्याच्यामध्ये बघा कणिक थोडीशी जास्त आणि पुरण थोडंसं कमी घालून याप्रमाणे ही पोळी या पद्धतीने घालून घ्यायची आणि छान असं दाबून आतमध्ये भरून घ्यायचं. नेहमी आपण पुरण भरतो अगदी सेम तसंच. पुरणाचा स्वयंपाक करायचं म्हणलं तर बराच वेळ आपला जातो आणि पुरण लवकर शिजणार, मग तिथून मग ते थंड होऊ द्यायचं, मग डाळ मग गूळ घालून चटका देऊन मग पुरण परत परतून घ्यायचं, मग ते नंतर आपण वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो, पण इथं पुरण वाटायची गरज नाही, डाळ शिजवायची सुद्धा गरज नाही. झटपट होणारी नवीन पद्धतीची ही पुरणाची पोळी अतिशय सॉफ्ट तयार होते. बघा उंडा तयार झाला तर मी तुम्हाला हे लाटूनसुद्धा दाखवते. खाली थोडंसं पीठ घालून घेतलं आहे आणि याच्यावरती हे पोळ लाटून घेणार आहे पोळी. अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. मस्त अशी झटपटीत पंधरा मिनिटातच आपली ही पोळी तयार होते. दहा साधारण दहा मिनटं पुरण तयार करून घेण्यासाठी आणि कणिक मळायसाठी पाच मिनटं, असे पंधरा मिनटामध्येच ही आपली पोळी येथे तयार होती. इतकी साधी सोपी आहे का पुरणाची पोळी कुठं नाही ना. मग ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडते व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. मस्त अशी स सगळ्या बाजूनी दोन्ही बाजूनी ही पोळी लाटून घ्यायची याप्रमाणे.
मी नेहमीच आपल्या sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या आणि नवीन नवीन पद्धतीने रेसिपी अपलोड करत असते. आता सध्या उन्हाळा चालू झाला आहे. उन्हाळ्या सिरीजमधल्या अतिशय नवीन पद्धतीने वाळवणीच्या रेसिपी कशा करायच्या ह्याचेसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, त्याही तुम्हाला खूप भरभरून आवडलेला आहे. त्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. बघा, इथे पुरणाची पोळी लाटून झाली आहे. गॅसवरती मी तवा ठेवलेला, तवा छान कडकडीत गरम झालेला आहे. आत्ता आपली ही पोळी फुगती आहे का नाही हे सुद्धा आपण बघणार आहे. तुम्हाला वाटेल की ह्या पोळ्या फुगणार नाहीत, पण असं अजिबात नाही. ही पोळी टम फुगते. बघा, तवा मात्र छान कड गरम असावा. नंतर मध्यम गॅसवरती ही पोळी छान भाजून घ्यायची. जर जास्त स्लो गॅसवरती तुम्ही भाजून ठेवली तरी पोळी कडक होऊ शकते. बघा, छान मस्त अशी खालच्या बाजूने थोडीशी भाजली गेली की मग ही पोळी परतून घ्यायची. बऱ्याच जणांचं म्हणणं की अशा प्रकारची पोळी केली तर ही टम फुगेल का, तर नक्कीच फुगेल, का नाही फुगणार. अतिशय मस्त झटपटीत आता मऊ सॉफ्ट असं पुरण तयार झालेलं आहे. करायला साधी सोपी आणि स सिंपल रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मनापासून या रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, मस्त अशी टम आपली ही पोळी फुगलेली आहे, तुम्हीसुद्धा बघू शकता. बघा, मस्त अशी ही टम फुगली ते पोळी, याला मी तूपसुद्धा लावून घेतलेलं आहे. मस्त आहे का नाही आपल्या नेहमीच्या पुरणपोळीसारखी अतिशय मस्त झटपटीत पुरणाची पोळी तयार झालेली आहे. खरपूस भाजूनसुद्धा घेतली तूप लावून. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता. अतिशय मस्त सुंदर असा ह्याला रंगसुद्धा आलेला आहे. तर तुम्हाला आणखी रंग हवा असेल तर थोडीशी तुम्ही हळद पुरण बेसन परत असताना त्याच्यामध्ये घालू शकता, आणखी त्याला पिवळा असा रंग येईल. मस्त अशी फुगलेली टम इथं पुरणाची पोळी तयार झालेली आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा काय छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.